नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. काळगाव परिसरात मुसळधार पाऊस सुरू. गेली दोन दिवसापासून काळगाव परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने काळगाव विभागातील सर्व पूल पाण्याखाली गेल्याचे चित्र दिसत आहे. काळगावजवळील मोहरीकर वाड्याजवळ असणारे दोन्ही पूल पाण्याखाली गेल्याने वाड्याजवळ पाणी लागले आहे. यामुळे आसपासची वाहतूक ठप्प झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे विभागातील भात लावणीची कामे झाली असली तरी भांगलणी, कोळपणी ही कामं मात्र रखडल्याचे ती- चित्र दिसत आहे. मुसळधार पावसाने सर्व ओढे नाले भरून वाहू लागलेत. पाहूया त्याची खास दृश्य.
हा, कुठनं येतोय या?
अर्ध्यातनं आत जाणार की इथं पाईप नाही त्यातनं आत
नाला इथं आहे या. अहो, इथं नाला आहे, इथं नाला आहे, इथं नाला आहे पुढं. येते ती का नाही? तुम्ही झोपायला का बोललो तुम्ही?
वाड्यात.